क्रिकेटमध्ये सुद्धा ग्रह तारे असतात हेच आपल्याला दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी बघायला मिळालं. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये 200पेक्षा जास्त धावांचा पराभव जिव्हारी बोचला होता, परंतु त्याला कारण विकेट होतं, टॉस होता, जो रूटची बॅटिंग होती. आज सगळे ग्रहतारे फिरले. विराट kohli ने नाणेफेक जिंकली, भारताला पहिली बॅटिंग करायला मिळाली. चेपॉकचं विकेट पहिल्याच दिवशी वळेल असं उपकप्तान अजिंक्य rahane म्हणाला होता, तो अंदाज बरोबर ठरला. परंतु पहिल्या दिवसाअखेरीला भारतीय संघाच्या समोर 300 धावा आहेत, 6च विकेट गेलेले आहेत. rohit sharmaने भन्नाट बॅटिंग केलेली आहे, अजिंक्य rahane तुफान पार्टनरशिप केलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर पहिला दिवस हा भारतीय संघाच्या नावाने लागायला काहीच हरकत नाही. तुमचं माझं सोडा हो, प्रतितयश कॉमेंटेटर हर्षा भोगले म्हणाला, विकेट असं बघत हो दिसत होतं, दुसरीकडे rohit sharma अशी बॅटिंग करत होता जणू काही त्याच्याकरता विकेट वेगळं होतं. टर्निंग ट्रॅक होता, पहिल्या दिवशीपासून बॉल भसाभस वळत होता. आपण बघितलं की विराट kohli सारख्या तरबेज बॅट्समनला सुद्धा मोईन अलीनी कसं आउट काढलं, एवढा भस्कन बॉल वळाला. परंतु rohit sharmaनी त्याच विकेटवरती कधी फुटवर्कचा वापर केला, कधी स्वीपचा प्रभावी वापर केला, कधी हवेतनं फटके मारले आणि त्यांनी समोरच्या बॉलर्सवरती सतत दडपण टाकलं. 1.5 शतकी खेळी या विकेटवरती मॅचच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोनं होतं आणि त्यांनी अजिंक्य rahane केलेली पार्टनरशिप ही खरोखर भारतीय संघाला पहिल्या दिवशी तरी पैलतरी घेऊन गेली. दडपण होतं, अजिंक्य rahane दडपण होतं हे निर्विवाद सत्य आहे, कारण मोठ्या खेळीनंतर चांगली खेळी ही पाठोपाठ येत नव्हती. पहिल्या सामन्यातल्या अपयशानंतर त्याला प्रश्न विचारला गेला. दुखावलेल्या अजिंक्य rahane संघाला गरज असताना जी बॅटिंग केली आहे ती अप्रतिम केली आहे. rohit sharma म्हणाला त्याच्याबद्दल ही चर्चा का होतेच आम्हाला कळत नाही, कारण भारतीय कसोटी संघाचा तो एक अविभाज्य भाग आहे. अडचणीत संघ असतो, संघाला गरज असते त्यावेळेला तोच उभा राहतो. आज त्यांनी 67 धावा केल्या आणि रोहित बरोबर तुफान पार्टनरशिप केली, म्हणूनच भारतीय संघाला पहिल्या दिवशी चांगली कामगिरी करता आली आहे. 300 धावा या अजिबात कमी मानता येणार नाहीत आणि rohit sharmaचं म्हणणं आहे की 350 धावा जर का आम्ही पहिल्या इनिंगमध्ये केल्या तर तो चांगला धावफलक मानायला लागेल, कारण त्याच्या म्हणण्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी या विकेटचा आखाडा होणार आहे. त्यामुळे जी अडचण भारतीय फलंदाजांना पहिल्या कसोटीमध्ये दुसरी आणि चौथी बॅटिंग करताना आली, तीच अडचण इंग्लंडच्या बॅट्समनला फेस करायला लागणार आहे. मी तर आज म्हणेन की आज अँडरसन नव्हता, जोफ्रा आर्चर नव्हता, डॉम बेस नव्हता, त्याचा फायदा भारतीय संघाने बरोबर घेतलेला आहे. पहिल्या बॅटिंगचा फायदा उचललेला आहे. त्यामुळे भारतीय संघानं या सामन्यावरती वर्चस्व गाजवण्याकडे ठोस वाटचाल केली आहे पहिल्या दिवशी, असंच म्हणायला लागेल. आणि त्याला कारण एकच होता, हिटमॅन rohit sharma. कडक बॅटिंग त्यांनी केली आहे, अजिंक्यबरोबर मस्त भागीदारी केली आहे आणि त्यामुळे भारतीय संघ सुस्थितीत आहे.